हे संध्याकाळचे बरोबर 5:30 झालेले आहेत आणि इकडे पाहू शकता रोज ही एक चिमणी आहे ना अंगणात येते आणि आरशासमोर बघत असते. काय येतं तर मला पण माहीत नाही. इथं गोप्रो पण लावून ठेवला आहे मी, शक्यतो ती चिमणी आपण जवळून पाहू शकतो. हे बघा, रोज येते, आरशासमोर बघते आणि जाते, रोजच्या रोज. काय माहिती का आपण पण आरशासमोर दिसतोच असं मोबाईल घेऊन गेलं तरी. तर ही चिमणी काय येत असेल कमेंट करून नक्की सांगा, मला पण माहीत नाही. आजी बोलते तू कसा आरशात सारखं सारखं बघतोस, तशी ती पण आली असेल बघायला. <laughs> गोप्रो तिथं लावून ठेवला आहे. पावसाची पण सुरुवात झाली आहे. रोज न चुकता ती चिमणी इथं आरशासमोर येते. थांबली असती तर तिला खायला पण घातलेलं असतं, ते खायला घातलं तरी खात नाही, जाते पळून लगेच. शुभ संध्याकाळ मंडळी. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, संध्याकाळचे लगभग 6 वाजलेले आहेत आणि पाऊस शांत आहे. दिवसभर पाऊस पडतो, संध्याकाळी थोडा वेळ शांत होतो, परत रात्री चालू, असाच रुटीन चालू आहे रोजचा. आणि मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय गावी, भरपूर प्रमाणात. इकडे बघताय चूल पेटते, तर पाऊस पडतोय म्हटल्यावर आजीबाई बोलली घरातून जास्त फिरायचं नाही पावसातून, त्याच्यामुळे मग म्हटलं घरीच व्हिडिओ बनवूया. आज थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजलं असेल, रोजचा आपला डायलॉग आहे. आणि आजीबाई आहे ना जुन्या काजव्या काढल्या नाही, म्हणजे सुकलेल्या उन्हाळ्यातल्या. तर आता आम्ही काजू भाजणार आहे इथं. हे बघा, इथं छोटी चूल केलेली आहे आणि आजीबाई काजव्या काढला नाही तिकडं. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, मजेशीर आणि कोकणातील एक जुनी आठवण करून देणार आहे. कारण पाऊस आला आणि गरमागरम भाजलेल्या काजू खाल्ल्या अशा झालं नाही कधी. गेल्या वर्षी पण आम्ही भाजलेल्या होत्या याच ठिकाणी. तो पण व्हिडिओ असेल चॅनलवरती, कधी बघितलं नसेल तर जाऊन बघा. मस्तपैकी पाऊस, थंडी आणि गरमागरम भाजलेला काजू या कोकणकर आजीसोबत सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, छोटा असणार आहे पण एक गावची आठवण करून देणार असणार आहे. तर इकडे आजीबाई बघा काजव्या घेऊन आले, <laughs> साठवून गाठवून ठेवलेल्या बाबांनी बघा सुकून ठेवलेल्या काजव्या, आणि आज आम्ही त्या भाजणार आहेत. तर ही चूल बघा आता पेटले आग, जास्त वेळ लागणार नाही. एकदा का आग लागली ना की मग पटपट भाजत जातील. हे बघ, बबलू पण आला. ये बबलू ये ये. काय आलं? तू पण खाणार आहे काजव्या? हा, काजव्या खाणार आहे काय रे? <laughs> आपण घरातून बाहेर पडलाय आता. पाऊस गायब आहे, त्याच्यामुळे मजा आहे त्याची पण. संध्याकाळचं वातावरण आहे, सव्वा सहा झाले, 6 सव्वा सहा. हे बघ, आता ठेवला नाही. आता एकदा पेट घेतला ना वरती की मग भारीच काम होईल. गॅस पेटवते. आणि अशा चुलीवरतीच भाजलेल्या काजव्या मस्त लागतात. तसं भाजतात अशाच गावाला. हे बघा, सुकलेल्या काजव्या लवकर एकदा आग लागली ना लवकर पेटेल.
इस्तोच कुठं पेटतोय?
हां, पाऊस यायच्या अगोदर इस्त पेटवते, नाही तर पावसातून सगळे भिजवून टाकेल. आता पाऊस नाही म्हटल्यावरती काय ना काहीतरी करूया, त्याच्यामुळे आम्ही मग म्हटलेलं काजू भाजून टाकू. काजव्या काजव्या काजूगर. <laughs> या तुम्ही पण नंतर मग भाजून झाल्यावर खायला. नंतर म्हणतील हा फक्त दाखवून खातो. मजा गावी राहिल्यावर सगळं खायला भेटतं. आ आहे ना, आहे मजा आहे ना?
तर
कोणाची मजा? हा, कोणाची मजा?
गावाला राहणाऱ्यांची, गावाला राहणाऱ्यांची.
कोणाची मजा? हे काय गावाला राहण्याची मजा आहे. मी बघा
भाजली खात होता भाजून.
काय बोलते, <laughs> आहेस काहीतरी बोलते. काय बोलते?
तुला काय हवं तर सांगशील ना, हवं तर भाज्या सांगशील.
हा, काय हवंय तुला? तुला हवाय?
हा मग मला नको, तुम्ही खा.
तू नाही खाणार आहे का? ताई परत मेसेज करेल काजू भाजून खाल्ल्यावर.
मी नाही खात, मला आवडत नाही.
नाही आवडत तुला?
त्याला ठेवा जरा थोड्याशा बायाला.
कोणाला? बायाला पण ठेव घे थोड्याशा, भाजून ठेवू की
या बघा भाजून तर राहणार.
भाजून नको, मी फोडून देईन त्याला.
या कोण आहे?
आहे ना, बायाला पण ठेव घे.
मी फोडून देईन.
आता बघा कसा दूर सुटलाय तो. एकदा काय वरती आले ना मग पटकन भाजतील. भाजलेल्या काजू खायची जी चव आहे ना ती भारीच असते. आणि सुकलेली आहेत या काजू, त्याच्यामुळे लवकर भाजतील, जास्त वेळ लागणार नाही एकदा आग लागली की. आता बघा कशी वरती आग आली ते, आता काय वेळ लागणार नाही.
हे बघ, काजव्या भाजून झाल्या आणि पाऊस पण आला. बघ आधी बघितला त्यांच्या काजव्या भाजून होते बोलला आणि मग पाऊस आला होय ना, नाही तर अगोदर आला असता तर भाजलेल्याच नसत्या.
भाजल्या पण नसत्या.
त्यांना बघितला ना ते हे काय करतायत ते करू देत, काजव्या भाजून घेऊ देत, <laughs> मग आपण येऊया.
आधी आता निवू दे जरा.
नेऊ दे ना.
जरा नाही तर चिखल अंगावर.
उडाला चीक माझ्या डोक्यावर इथं चेहऱ्यावरती थोडासा. हे बघा, नेऊ देत, मग आपण फोडूया काजव्या आणि मग खायच्या.
खाऊ दे, मग खायचे कसे.
मंडळी, आजीने काजू फोडायला सुरुवात केलेली आहे. आता याच्यामध्ये सगळ्याच काजव्या चांगल्या निघतील अशा नाही, काय तर भरपूर भाजलेल्या असतील आणि काय कुसलेल्या पण असतील.
ह्या काय काल्या कोळशासारख्या झाल्या ह्या काय.
भाजल्या ना भरपूर. काय काय काजव्या भरपूर भाजल्या. हे बघ,
मी सांगत होता काढ, तेव्हा सांगत काढ म्हणत होता नाही.
हे बघा, जसं पुढं पुढं होतात त्या खात खात न्यायच्या आहे ना.
हम्म.
हे बघ, या तुम्ही पण असं भाजलेल्या काजू खायला. आणि कमेंट पण नक्की करा, असे दिवस कोणी अनुभवलेत ते, लहानपणी असू दे किंवा आता मोठेपणी असू दे. आम्ही तर अजूनपणे पण अशा भाजून काजव्या खातो फोडून. दोरी पण आहे समोर. म्हणजे या काजू खायला अर्ध्या खाऊन झाल्या पण इकडं मस्तपैकी आग पण पेटले आणि एक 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 खाता खाता संपल्या अर्ध्या. सगळी मेहनत आजीची आहे. काजू वगैरे खाऊन झाल्या, जराशी शेकोटी घेतली आणि इकडे आई बा काय करत होती. तर काय लाडकी बहीण योजना आल्या तर सगळी कागदपत्र शोधत होती. काय माहिती आमचा पण नंबर लागतोय का आता, बघूया. तर मग व्हिडिओ संपवायचा म्हणून काय पावसाच्या रिमझिम रिमझिम धारा एक व्हिडिओ शूट केला होता, तर म्हटलं टाकून देऊया. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याकडे गावाकडची एक छोटीशी आठवण करून दिली तुम्हाला या व्हिडिओद्वारे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि एक कमेंट नक्की करा, मला पण बरं वाटतं कमेंट केले तर. आणि चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लगे रहो कोकणकर आजी के साथ थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. आणि गावी पाऊस भरपूर आहे, मुंबईच्या ठिकाणी सुद्धा असेल, जिकडे कुठे असाल व्हिडिओ बघत असाल, पावसातून काळजीपूर्वक फिरा, काळजी घ्या. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा, बाय बाय.